अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि वबरकातुहू. आज जो है हम सिविल हॉस्पिटल से हमको दो तीन लोगों के फ़ोन आए कि अध्यक्ष कुछ ऐसी घटना घटी है कि वकीलों के साथ मारपीट हुई है. इस तरह का बोलने के बाद मतलब मसला क्या है, नहीं आप आओ, आने के बाद आपको समझ में आएगा. हम आए, आने के बाद फिर देखे तो क्या है, ज़वेरिया और आलिया ये दोनों दा- दानिया ये दोनों एडवोकेट हैं और उनकी माँ, ये तीनों के साथ मारहाण हुआ है और सिविल हॉस्पिटल में एडमिट है. और वो लोग बिलख बिलख कर रो रहे थे और बता रहे थे कि हमारा कुछ शेजारी का और हमारा कुछ झगड़ा था, उसके अंदर कुछ पहले से ही चला था, तो उसके अंदर अनबन में हमको पूछताछ करने के बजाय हमारे साथ मारपीट हो गई और एक को घर में मारा गया, एक को जाके ना चौकी में मारा गया. फिर उसके बाद जो कुछ भी वहाँ की हरकतें हुई है, अब वो पत्रकार भाई उनकी अपने वीडियो में ले लिए हुए हैं. तो बस मैं इतना कहना चाहता हूँ कि इंशाल्लाह जो भी अगर उनके साथ गलत हुआ है, अन्याय हुआ है, तो प्रशासक से, डिपार्टमेंट से, सी पी साहब से हमारी एक विनंती है, जो कुछ भी रहेगा इसके ऊपर गौर फिक्र कर कर इसके ऊपर दखल ले, जो इसका दोषी है उसके ऊपर वो कार्रवाई करे और इन लोगों को न्याय दिलाए. मैं ऐसी आप लोगों से विनती करता हूँ, अगर एक एडवोकेट होने के बाद वकीलों के साथ अगर ये चीज़ होती होंगी तो आम नागरिकों का क्या प्रश्न सवाल ये खड़ा होता है. तो मैं हमारे सी पी साहब से, डी सी पी साहब से, ए सी पी साहब से, जो भी डिपार्टमेंट के लोग हैं, मैं उनसे मोअद्दबाना गुजारिश करता हूँ कि इस चीज़ को गहराई से दखल देकर जो भी दोषी है उसके ऊपर उनकी कार्रवाई हो. जय जिजाऊ, जय शिवराय.
आत्ताच आमचे मित्र मुस्लिम छत्रपती शिवाजी महाराज मुस्लिम ब्रिगेडचे अध्यक्ष अ, यांनी जी कमेंट दिली, जी बाईट दिली आहे, त्यांच्या मताशी मी सहमत आहे. कारण आम्हाला जे काही गोष्टी माहिती आहेत आणि आम्ही त्या ठिकाणी उपस्थित होतो. तर ही जी घटना अ, पोलिसांनी घडली असताना ही जी घटना घडलेली आहे आणि पोलिसांनी ताब्यात घेताना त्या संबंधित अ, या लोकांना त्यावेळी गेटमध्ये मी सुद्धा स्वतः त्या ठिकाणी उपस्थित होतो. तर त्या ठिकाणी पोलीस डिपार्टमेंटचा एक व्यक्ती त्या ठिकाणी व्हिडिओ करत होता आणि व्हिडिओ करत असताना तर मला तो काय म्हणत होता, क- कायम सा म्हणजे प्रत्येक वेळी बोलत होते लोक की बा गेट तुम्ही खो- उघडायला सांगा, उघडायला सांगा. मी सुद्धा दोन चार वेळा आवाज देऊन अ, बोललो की बाबा तुम्ही गेट उघडा, परंतु आतल्या पलीकडच्या बाजूला एक ॲडव्होकेट जी होती, जी मुलगी, ती मुलगी प्रचंड त्या ठिकाणी घाबरलेली होती आणि ती म्हणत होती की माझी आई बेशुद्ध पडली आहे, माझ्या आईला मला दवाखान्यात घेऊन जायचं आहे, तर ही लोकं आम्हाला शिवीगाळ करतायत, पोलीस लोकं आम्हाला दमबाजी करतायत, असं तिचं म्हणणं होतं. ती घाबरून गेट उघडत नव्हती. शेवटी एक काही पोलीस छतावरती गेले, छतावर जाऊन त्या ठिकाणी त्या घरामध्ये घुसले आणि आतून त्या ॲडव्होकेट जी मुलगी आहे त्या मुलीला त्यांनी ताब्यात घेतलं आणि प्रचंड त्या मुलीला त्या ठिकाणी आतूनच मारत त्या ठिकाणी बाहेर त्यांनी आणलं होतं. मी स्वतः बघितलं डोळ्याने. परंतु ही परिस्थिती बघत असताना मला एवढं सांगायचं आहे, माननीय पोलीस कमिशनर साहेब, आमचा तुमच्यावरती विश्वास आहे, प्रचंड चांगलं काम तुमचं आहे आणि सर्वसामान्य गोरगरिबांना न्याय देण्याची भूमिका तुमची आहे. सदर बाजार पोलीस स्टेशनचे पी I जे अजित लकडे आहेत, अजित माननीय अजित लकडे साहेबांना मला सांगायचं आहे की सर तुम्ही मला फोन केलात की त्या संबंधित त्या कुटुंबाला तुम्ही समोर घेऊन या आणि आपल्याला बोलायचं आहे. आणि त्या दिवशी ती बेशुद्ध असताना ती दवाखान्यात ती तिला ॲडमिट करायचं होतं. तुम्हाला मी बोललो की साहेब तिला ॲडमिट करायचं आहे, तर तुम्ही म्हणला नाही नाही तुम्ही घेऊन या, आपल्याला बोलायचं आहे. परंतु ती बेशुद्ध अवस्थेमध्ये तुम्ही तिची चौकशी काय करणार आहे? आज परिस्थिती अशी आहे की मानवतेला काळीमा फासणारा हा प्रसंग मी म्हणेन की ॲडव्होकेट जवेरिया आणि ॲडव्होकेट दानिया हे ज्यावेळी कोर्टाला निघाले होते सकाळी पावणे बाराच्या आसपास, त्या ड्रेस कोडवरती होत्या. अक्षरशः जनावरासारखं तुम्ही त्यांना मारला आणि पोलीस गाडीमध्ये टाकून तुम्ही घेऊन गेला, पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्यांना मारला तुम्ही. आज मेडिकल चेकअप करण्यासाठी त्यांना आणलेलं आहे. गेले तीन दिवस ते या ठिकाणी ॲडमिट आहेत. प्रचंड ती दानिया शेख ती अजूनसुद्धा बेशुद्ध आहे ती पोरगी. अक्षरशः मला वाटतं पोलीस हे रक्षण करण्यासाठी आहे, तुम्ही रक्षण करण्यासाठी तुम्ही रक्षक आहात. आज सर्वसामान्यांना न्याय न्याय देण्याची भूमिका तुमची असली पाहिजे, हीच माझी विनंती आहे. जे जे गुन्हेगार आहेत त्यांच्यावरती शंभर टक्के कारवाई झाली पाहिजे, त्यात दुमत नाही. खरे गुन्हेगारांना तुम्ही त्या ठिकाणी पकडलं पाहिजे, खरे गुन्हेगारांना तुम्ही शिक्षा दिली पाहिजे, या मताचे आम्ही आहोत. सगळ्यात महत्त्वाचं याच्यामध्ये आम्हाला जी माहिती आहे, अठ्ठावीस तारखेला एक घटना घडली त्यांच्या घरामध्ये, त्यांना मारहाण झाली म्हणून त्यांनी पोलीस कंप्लेंट केली शकीला शेख या फिर्यादीने. आणि एकोणतीस तारखेला अजित लकडे साहेब तुम्ही स्वतः मला आपण फोन केलेला की त्या कुटुंबाला तुम्ही घेऊन या, समोरासमोर बोलायचं आहे. आणि ते आजारी असल्यामुळे तुमच्यासमोर आले नाहीत. आजारी असताना तुम्हाला बोललं असताना तुम्ही तीस तारखेला त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला आहे असं तुम्ही बोलला, पोक्सोचा गुन्हा दाखल केला. पोक्सोचा गुन्हा घडला कधी? मे महिन्यामध्ये असं आम्हाला कळतं. मे महिन्यामध्ये घडलेल्या गुन्ह्याची जी कंप्लेंट आहे रजिस्टर तुम्ही नोंद करताय ऑगस्टमध्ये, ते तीस ऑगस्टला. अठ्ठावीस ऑगस्टला घडलेल्या घटनेचं काय केलं तुम्ही? चौकशी केली का? त्याच्यावर तुम्ही कारवाई केली का? हे आज सुद्धा प्रश्नचिन्ह आहे. परंतु एक कार्यकर्ता म्हणून, एक सामाजिक चळवळीतील कार्यकर्ता म्हणून, एक अल्पसंख्याक समाजाचा कार्यकर्ता म्हणून आमच्यासमोर ज्या व्यथा आल्यात त्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे या मताचे आम्ही आहोत. जो समोरचे जे फिर्यादी असतील, जर त्यांच्यावरती अन्याय खरं झाला असेल तर त्यांना न्याय मिळाला पाहिजे. परंतु ज्या कुटुंबाला अक्षरशः जनावरासारखं त्या ठिकाणी मारून दोन ॲडव्होकेटना तुम्ही त्या ठिकाणी या ठिकाणी आज ते ॲडमिट आहेत पोलीस स्टेशन आपल्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये, हे निंदनीय आहे, क्लेशदायक आहे. म्हणून माननीय पोलीस आयुक्त साहेबांना माझी विनंती आहे की साहेब, आपण सखोल या प्रकरणाची चौकशी करावी आणि संबंधित या कुटुंबाला, दोन्ही कुटुंबाला तुम्ही समोरसमोर करा. जे असेल एक तुम्ही चौकशी समिती त्या ठिकाणी तुम्ही नेमा आणि जे खरं असेल दूध का दूध पाणी का पाणी त्या ठिकाणी झालं पाहिजे. या मताचे आम्ही कार्यकर्ते आहोत. आम्हाला खात्री आहे माननीय पोलीस आयुक्त राजकुमार साहेब, आपलं काम अत्यंत चांगलं आहे आणि या ठिकाणी आपण या गोष्टीची नोंद घ्याल आणि या कुटुंबाला आपण न्याय द्याल अशी मी आशा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय भीम.